जे म्हटलं ते भेटलं ना बेटा, त्याला असं बदडीन ना मी धरून. हे जे ऑइल आहे ते मी बनवते बरं का, रेडीमेड ऑइल नाही आहे, घरी बनवते. त्यातनी माझ्या केसांची ग्रोथ खूप जास्त छान वाढली आहे. सो मी आहे ना दिवाळीला ड्रेस नाही घेतलाय अजून, घ्यायचा आहे मला. बघा गाईज, हा ड्रेस मी शिवायला लावलेला होता. Hello guys, good morning. कशा आहात तुम्ही? Welcome back to my another new vlog. I hope तुम्ही सगळे तुमच्या घरी मजेत आहात. दिवाळीच्या तयारी सगळ्यांचं सुरू झाल्या असतील आणि आज आहे सॅटर्डे आणि आज मला सुट्टी, तर आज मला उशीर उठायचं होतं. पण बघा ना, आमच्या घराचं तोंड आहे ना पूर्ण अपोजिट साईडला आहे सूर्याच्या. तर सकाळी सकाळी माझ्या रूममध्ये असं हे ऊन येतं आणि हे पूर्ण माझ्या डोळ्यावर येतं आणि इतकं गरम होतं, बापरे. आणि माझ्याकडे वरचा फॅन नाही आहे. बघा गाईज, हा फॅन आहे, या फॅनवर होत नाही, कारण की सकाळी सकाळी इतकं कडक ऊन येतं ना, बस तुम्हाला काय सांगू. आणि ना चाहते हुए भी मुझे उठना पडता है सुबह सुबह, छुट्टी के दिन भी. सो चला आता या मोबाईलची चार्जिंग पूर्ण डेड झाली माझी, जाऊ खाली, याला चार्जिंगला लावू आणि खाली काय चालू आहे बघू. आता माझे ब्लॉग तुम्हाला डेली बघायला भेटणार आहे, कारण की मी म्हटलं आता आहेच तर मग दाखवूनच देऊया काय चालतं काय नाही आपल्या लाईफमध्ये. सो चला जाऊया खाली आणि बघूया काय चालू आहे मम्मीचं. आणि वेट वेट वेट, एक मिनिट हा ग्लो बघा चेहऱ्याचा. आणि सगळ्यांची दिवाळीच्या ड्रेसची शॉपिंग तर झालीच असेल बरं का, मला तर असं वाटतंय, कारण की दिवाळीला राहिले फक्त आता 8 एक दिवस, 8 नाही 9 दिवस शायद. सो मी आहे ना दिवाळीला ड्रेस नाही घेतलाय अजून, घ्यायचा आहे मला. बघू आता घेते का नाही, ते 2 ऑप्शन आहे. पण सगळे लोक दिवाळीला छान ड्रेस घेत असणार, I know. पण मी घेतलाय माझ्या दिवाळीला एक नाईट ड्रेस आणि तो नाईट ड्रेस पण चॉप तुम्ही शिवून घेतलेला आहे. सो ते पण आज बघायला जाणार आहे आपण, किती कंप्लीट झाला आहे नाही आणि कसा नाईट ड्रेस मी शिवून घेतलाय ते बघण्यासाठी ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा. आणि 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 जो नाईट ड्रेस मी लास्ट टाईम ऑर्डर केलेला होता ऑनलाईन, तो खराब होऊन गेला. माझ्याकडे एकच होता आणि मी असंच गेलेलं होते माझ्या फ्रेंडच्या घरी. सो मला आवडलं तर मी त्यांना सांगितलं आहे शिवायला, तर तो पण बघायला आज आपण जाणार आहे. तर पहिले जाऊन बघू आता खाली काय चालू आहे. सो चलते अब मेरे मम्मी के पास. थांबा लाईट वगैरे.
आणि गाईज हे बघा, ही पेंटिंग मी इथे काढलेली आहे आणि इकडे आपल्याला मनी प्लांट वगैरे लावायचे, पण त्याचा शुभ मुहूर्त कधी येतो काही समजत नाही मला. आज इथं खाली पण थोडंसं आहे, ही पेंटिंग मी कंप्लीट करणार आहे आणि आज आपण याला कलर पण करूया. सो ब्लॉगमध्ये तुम्हाला खूप छान छान गोष्टी बघायला भेटणार आहे, त्यासाठी ब्लॉगमध्ये कंटिन्यू करा. सो चलो चलते नीचे. थांबा, मी हात चेंज करते माझा.
हे बघा माझी मम्मी इकडं, आमचं वाडा, वाडा नाही काय म्हणता, समोरच्या ओटा आणि रोड झाडताना. मम्मी हाय करा.
<laughs> मी ब्रश वगैरे करते, फ्रेश होते मस्त. आणि गाईज, हा ग्लो बघा तुम्ही चेहऱ्याचा. आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला सांगा, मी माझा डेली रुटीन, मॉर्निंग रुटीन पण शेअर करते, जो मला आता कंप्लीट करायचा आहे. मी काय करते चेहऱ्यासाठी आणि काय काय लावते वगैरे. सो तेच पाहिजे तर कमेंटमध्ये सांगा, कारण की मी जर आत्ता माझा रुटीन दाखवायला बसले जो मला आत्ता करायचा आहे, तो आपला व्लॉग झालं मग इथंच संपून जाईल. त्यामुळं मी आता माझं रुटीन फॉलो करून विदिन किती 1 to 2 आवर्समध्ये परत ब्लॉग चालू करते. पण तुम्हाला एवढा वेळ थांबावं नाही लागणार, फक्त सेकंदाचा गॅप असेल तुमच्यासाठी. तो व्हिडिओमध्ये स्टे ट्यून करा.
सो येस गाईज, माझा मॉर्निंग रुटीन आता पूर्ण फॉलो झालेला आहे. पण आता माझी राहिली फक्त आंघोळ. पण आंघोळीच्या आधी आज माझा प्लॅन आहे की ऑइलिंग करूया हेअर्सला. सो हे जे ऑइल आहे, सॉरी पडून जाईल असं दाखवते मी तुम्हाला. हे जे ऑइल आहे ते मी बनवते बरं का, रेडीमेड ऑइल नाही आहे, घरी बनवते. त्यातनी माझ्या केसांची ग्रोथ खूप जास्त छान वाढली आहे आणि केस म्हणजे लिटरली ओढले ना असे असे येत होते हातामध्ये, तर ते गळणं पण कमी झालं आहे. सो पहिले मी ऑइलिंग करून घेते. ऑइलिंग आपल्याला कशी करायची आहे म्हणजे पूर्ण लेक्चर नाही देणार आहे मी त्यावर, पण थोडंसं दाखवते तुम्हाला. थांबा तुम्हाला दाखवते. हे बघा, नॉर्मल तेलसारखंच दिसतं, पण ते बनवलेलं आहे. बनवून घेतल्यानंतर त्याला पूर्ण गाळून घेतलं आहे मी, कारण ते लम्स जे असतात ना ते केसांमध्ये गुंतून जातात. तर असं तेल घेते थोडंसं आणि फक्त इथं भांग जो असतो आपला त्यामध्ये लावायचं आहे. असं सर्व एक एक भांगमध्ये लावायचं आणि 2-3 घंटे ठेवायचं डोक्यामध्ये आंघोळीच्या आधी, किंवा मग तुम्ही एक रात्र आधी पण हे करू शकताय. ओके, आता मी तुम्हाला थोडंसंच लावून दाखवलं आहे. त्यानंतर तुम्हाला आपल्या बोटांनी अशी अशी स्कॅल्पची मसाज करायची आहे. जितका आपला चेहरा इम्पॉर्टंट आहे तेवढंच आपले हेअर्स पण इम्पॉर्टंट आहे, कारण मुलींची सुंदरता ऑब्व्हियसली केसांवरूनच दिसती. सो असं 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 राऊंडमध्ये तुम्हाला या स्कॅल्पची पूर्ण मालिश करायची आहे. त्यानंतर तुम्ही जर आहे ना आंघोळीच्या आधी केस विंचरून घेतले, पूर्ण गुत्ता काढून घेतला केसांचा, तर आंघोळीनंतर केस थोडेसे कमी गळतात. आणि हे मसाज झाल्यानंतर आपल्याला करायची अशी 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 कोणाचा तरी टकला समजून चांगलं मारून घ्यायचं आहे, पण इतकं बी जोरात मारू नका की लागेल. ओके, त्यानंतर मस्तपैकी हेअर टाय करून घ्यायचे. आता मी पूर्ण टाय करते. त्यानंतर मला कॉल आला आहे नानीचा, तर मला जायचं आहे ड्रेस बघायला, तर आपण सोबतच जाऊया. ओके गाईज,
ओके गाईज, तर चला आता मला जायचं आहे माझा ड्रेस बघण्यासाठी. आणि इथं तुम्हाला आमच्या कॉलनीमध्ये सर्व घरं सारखेच दिसतील, कारण की आहे ना इथं आम्ही रो हाऊसमध्ये राहतो. आता माझा ड्रेस मी शिवायला टाकलेला आहे, सो चला बघू जाऊन पटकन. आणि जसं आपण चिकनला मॅरिनेट करण्यासाठी सगळे मसाले लावून सोडून देतो ना, तसंच आपल्या ऑइल लावून आहे ना केसांना तसंच 2-3 तास ठेवायचं आहे.
आणि माझ्या केसांमध्ये सगळं तेल तेल दिसत असेल तुम्हाला, ऊन खूप जास्त पडले म्हणून मी इथं दुपट्टा घेतलेला आहे. आणि तुम्हाला जर या ऑइलची रेसिपी पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा, मी पण तुम्हाला एकदा बनवून दाखवेल. इंस्टाग्रामवरती पण भरपूर जणांनी कमेंट केलेलं आहे, मला वेळच नाही भेटत आहे ते व्हिडिओ शूट करण्यासाठी. ॲक्च्युली काय होतं आहे ना, आमच्या किचनमध्ये जास्त अंधार आहे, त्यामुळं मला शूट करता येत नाही आहे. सो चला पटकन जाऊया. आणि नानीकडे जाणार आहे, म्हणजे ती माझी फ्रेंड होती ना सानिका, तिची नानी आहे ही, ती इकडे राहत होती मामाच्या घरी. तर मग आहे ना, मी पण त्यांना नानीच म्हणते. तर त्या शिवतात खूप छान ड्रेस, तुम्हाला पण पाहिजे असेल तर मी ॲड्रेस तुम्हाला देऊन देईल. तर आले मी माझ्या मैत्रिणीच्या घरी. हे श्रद्धा साडी सेंटर, घर नंबर 219, लक्षात ठेवा. आणि आमच्या नानी बसलेल्या आहे शिवत. <laughs> 3-4 दिवसांपासून भेटले नाही मी त्यांना. आणि हे बघा, बघा तुम्हाला डिझाईन भारी आहे. क्या है ये? फ्रॉक आहे क्या? बघा, तुम्ही म्हणशान आता <laughs> का बरं तू शिवून घेतलं, तर याच्यामुळे घेतलं. एवढा भारी शिवता आणि काय गरज आहे दुकानातून घ्यायची, आपली फाटून बी जाते ते दुकानाचे कपडे लगेच. इथे सर्व कापड वगैरे पण अवेलेबल आहे त्यांच्याकडे, तुम्ही कापड घेऊन पण शिवू शकता किंवा तुमचं कापड बी घेऊन येऊ शकता. हां, हे बघा गाईज, हा ड्रेस मी शिवायला लावलेला होता, फक्त त्याचे बटन बाकी आहे आता. बघा एकदम डिट्टो जसं ऑनलाईन असतो तसंच ड्रेस शिवून दिलेला आहे मला नानीनी. आणि तुम्हाला पण घ्यायचा असेल तर मी कॉन्टॅक्ट नंबर खाली देऊन देईल. कापड पण इथंच तुम्हाला अवेलेबल भेटेल. त्यामध्ये हा एक कापड आहे बघा, हा पण खूप छान आहे, यात पण तुम्ही शिवू शकता. तर कॉन्टॅक्ट करा नक्की जर शिवायचा असेल. अजून तुम्हाला एवढी आयडिया येणार नाही, पण मी जेव्हा घालून दाखवेल ना तेव्हा तुम्हाला अजून जास्त समजेल. तर नक्की कॉन्टॅक्ट करा. तर गाईज आता आले मी तिकडून जाऊन आणि बापरे इतकं भयानक ऊन होतं. आणि आता ऑइल पण माझ्या डोक्यामध्ये जिरून गेलं असेल मे बी, कारण सगळं चेहऱ्यावर पण ऑइल उतरलं आहे. आणि आता जाऊन मी पटकन आंघोळ करते. असंच असतं माझं सुट्टीच्या दिवशी लय टाइमपास करते मी आंघोळीला. आणि कारण की बाकीचे 8 दिवस मला सकाळी लवकर उठून आणि लगेच कामाला लागावं लागतं. तर आंघोळ करते, मस्तपैकी रेडी होते आणि पुढे काय होतंय हे बघण्यासाठी व्लॉगमध्ये कंटिन्यू करा. तर गाईज मी तुम्हाला म्हटले होते की आंघोळ करून येते, पण आंघोळ बिंघोळ गेली खड्ड्यात, कारण की माझ्या भावाचा दुखायला लागला आहे दात आता आणि त्यांच्यासाठी आम्हाला जायचं आहे हॉस्पिटलला. सो त्याच्यासाठी मी आता तयार होते. तर पहिले लावते मॉइश्चरायझर. आता मी तुम्हाला हे याच्यामुळं सांगते कारण की हॉस्पिटलमध्ये मी 2-3 वेळा शूट करायचं ट्राय केलेलं आहे, पण ते डॉक्टर लोक शूट नाही करून देत, म्हणून मी म्हटलं की तुम्हाला आधीच शेअर करून देऊ, परत तुम्ही म्हणणार की अर्ध्यातूनच लॉक ठेवला म्हणून. तर आम्ही जाणार आहे तिथं. तर सध्या ऊन नाही आहे, संध्याकाळचे वाजले आता 4. तुम्ही म्हणशान या पोरीला लाज नाही आहे बिलकुल.
पण आता काय करणार, जावं तर लागणारच आहे. त्यामुळे साधं मॉइश्चरायझर लावलं आणि ही पॉन्ड्सची पावडर प्रत्येकाच्या घरात असते. बस एवढंच माझं डेलीचं रुटीन आहे घरी असताना. बट यामध्ये मी सनस्क्रीन नाही मिस करत. पण आता ऊन उतरलं आहे, सो माझी सनस्क्रीन पण संपत आली आहे आणि पैसे नाही आहे. मंथ एंडिंग चालू आहे, दिवाळी आहे, त्यामुळं थोडं थोडं ॲडजस्ट करून घेऊ. बघा, इन्स्टंट ग्लो. आणि केस आता पूर्ण तेलकट आहे, पण आता ऑप्शन नाही आहे काही, जे आहे तेच करून जावं लागेल. सो मी आता प्लॅन केला आहे यांना डायरेक्टली असं वरतून बांधून घ्यायचा. मागे माझा भाऊ बसलेला आहे, कार्तिक हाय कर. सो मी आता काय करते, हे केस खूप जास्त ऑइली झाले ना, त्यामुळे त्यांना डायरेक्टली वरती बांधून घेते. आणि जेवढं शूट करता येईल तेवढं शूट करेल मी तिथं हॉस्पिटलमध्ये. बाकीचं नाही आलं तर समजून घ्या तुम्ही हो. ओके, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू करा. खूप वेळा मी म्हणते कंटिन्यू करा, कंटिन्यू करा, पण शेवटपर्यंत बघत जा व्हिडिओ, म्हणजे तुम्हाला कळेल माझ्या डेली लाईफबद्दल. आणि अजून इंटरेस्टिंग व्लॉग्स पण येणार आहे. सध्या कसं आहे की मी कुठं जात नाही आहे त्यामुळे. ओके, असं तोंड घेऊन मी आता जाणार आहे. कुर्ती मम्मीचीच घालून घेतली मी पटकन. टकलं एवढं मोठं आहे, पण कधी नशीब उजळतं काय माहिती. लोक म्हणलं ते ज्याचं कपाळ मोठं राहतं त्याचं नशीब खूप चांगलं राहतं, पण माझं कुठं गेलं आहे काय माहिती. जे म्हटलं ते भेटलं ना बेटा, त्याला असं बदडीन ना मी धरून. इतकं 4 ते 5 बोटांचं कपाळ आहे आणि पैसे कुठं जाता आणि कसे येता आणि कुठं निघून जाता काहीच समजत नाही. चला जाऊया आपण आता पटकन. चल रे कार्तिक, चल.
अचानक माझ्या भावाचं दात दुखायला लागला. तो शाळेतून रडत घरी आला आणि त्याला पहिले मी हॉस्पिटलला घेऊन आले.
तर गाईज आलोय आम्ही घरी आता. याच्या दाताचं करून बापरे 1200 रुपये लागून गेले एवढ्या एवढ्या दाताला. इतकी मोठी कीड लागली होती, रूट कॅनल करायचं म्हणे, पण 4000 रुपये लागत होते, एवढे पैसे नव्हते सध्या. तर मग आम्ही सध्या सिमेंटच टाकलं आहे आणि खूप जास्त हेक्टिक डे गेलेला आहे आजचा. सो तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आणि मला सगळेजण म्हणत होते की माझ्या घरचेच, बाहेरच्यांचं तर जाऊ दे, माझ्या घरचेच मला म्हणत होते नुसते सबस्क्राईब करायची भीक मागते म्हणे. सो आजपासून मी तुम्हाला म्हणणार नाही सबस्क्राईब करा. जर तुम्हाला आवडला तर तुम्ही स्वतः करा, नाही तर मी इथं कोणाची भीक मागायला बसलेले नाही आहे. So okay, bye guys.